नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या कवितेच्या शृंखलेत. रसिको, समाजातील विकृत मनोवृत्तीवर भाष्य करणारी माझी ही रचना, चला तर ऐकूया. शीर्षक आहे सौभाग्याचं दुर्भाग्य. म्हणे खूप प्रेम होतं त्या दोघांच्यात, म्हणे खूप प्रेम होतं त्या दोघांच्यात, प्रेमरसात न्हात होती ते दोघे एकमेकांच्या सहवासात. म्हणे खूप प्रेम होतं त्या दोघांच्यात, प्रेमरसात न्हात होती ते दोघे एकमेकांच्या सहवासात. पण पण वेगळंच काही होतं नियतीच्या मनात, पण वेगळंच काही होतं नियतीच्या मनात, संशयाची लाट आली त्यांच्या सहजीवनात. वेगळंच काही होतं नियतीच्या मनात, संशयाची लाट आली त्यांच्या सहजीवनात. आणि मग संयम ढळला रागाच्या भरात, आणि मग संयम ढळला रागाच्या भरात. त्या एका क्षणी, त्या एका क्षणी अविवेकाने केली विवेकावर मात, त्या एका क्षणी अविवेकाने केली विवेकावर मात, दोन तुकडे एकाच घावात. त्या एका क्षणी अविवेकाने केली विवेकावर मात, दोन तुकडे एकाच घावात. संपलं होतं सारं काही एका क्षणात, संपलं होतं सारं काही एका क्षणात, तरी खेद वा खंत काहीच नव्हती मनात. संपलं होतं सारं काही एका क्षणात, तरी खेद वा खंत काहीच नव्हती मनात. सगळं कसं होतं शांत शांत, सगळं कसं होतं शांत शांत, कळत नव्हतं काही चिडायचं की रडायचं, कळत नव्हतं काही चिडायचं की रडायचं, ज्याच्या नावाचं कुंकू कपाळभर मिरवायचं. कळत नव्हतं काही चिडायचं की रडायचं, ज्याच्या नावाचं कुंकू कपाळभर मिरवायचं, मेल्यानंतर ही कपाळ मळवटानं सजवायचं. कळत नव्हतं काही चिडायचं की रडायचं, ज्याच्या नावाचं कुंकू कपाळभर मिरवायचं, मेल्यानंतर ही कपाळ मळवटानं सजवायचं. आता तुम्हीच सांगा मरण हे कसलं म्हणायचं, आता तुम्हीच सांगा मरण हे कसलं म्हणायचं, भरल्या कपाळानं आलं म्हणून सौभाग्याचं. आता तुम्हीच सांगा मरण हे कसलं म्हणायचं, भरल्या कपाळानं आलं म्हणून सौभाग्याचं, की त्याच्याच हातून आलं म्हणून दुर्भाग्याचं. आता तुम्हीच सांगा मरण हे कसलं म्हणायचं, भरल्या कपाळानं आलं म्हणून सौभाग्याचं, की त्याच्याच हातून आलं म्हणून दुर्भाग्याचं, की त्याच्याच हातून आलं म्हणून दुर्भाग्याचं. धन्यवाद.